बसवेश्वर गल्लीत चाकूने भोसकून महिलेचा खून, उदगीर शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. उदगीर शहरातील काळा मारुती मंदिर परिसरात चाकूने भोसकून महिलेचा खून केल्याची घटना तीन जुलै रोज बुधवारी रात्री घडली आहे. या प्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, बसवेश्वर गल्ली काळा मारुती मंदिर परिसरात आरोपीने मागील भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ करून मनात राग धरून फिर्यादीची सासू शालूबाई चंद्रकांत अलमकेरे वय पंचावन्न वर्ष यांच्या पोटात चाकूने वार करून खून केला. या प्रकरणी भाग्यश्री सुरेश अलमकेरे यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात आरोपी सुरेश अमृतप्पा अलमकेरे यांच्यावर गुन्हा नंबर एकशे नव्वद अब्लिक चोवीस कलम एकशे तीन एक तीनशे बावन्न बी एन एस प्रमाणे चार जुलै रोज गुरुवारी पहाटे तीन वाजता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड हे करीत आहेत.